नागेश बिराजदार, अनमोल केवटेसह 5 जणांवर गुन्हा दाखल. डान्स बारमधील फोटो व्हायरल करण्याची दिली धमकी. डान्स बारमधील फोटो नकळत काढून ते संस्थेकडे व अन्यत्र व्हायरल करण्याची धमकी देऊन 2 लाख रुपयांची मागणी केल्याबद्दल नागेश बिराजदार, अनमोल केवटेसह 5 जणांविरुद्ध एका प्राध्यापकाने तक्रार दिली आहे. प्राध्यापक प्रवीण भानुदास कांबळे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार 5ही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागेश बिराजदार, अनमोल केवटे, महेश कांबळे, आसिफ शेख, बंदेनवाज शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हे एका शिक्षण संस्थेत कामाला आहेत. आरोपींनी फिर्यादीचे डान्स बारमधील फोटो आणि व्हिडिओ नकळतपणे काढून ते संस्थेकडे व अन्यत्र व्हायरल करण्याची धमकी देऊन मंद्रुप येथील नमूद 5 जणांनी 11 एप्रिलपासून सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथे 2 लाख रुपयांची मागणी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पैसे न दिल्याने त्यांनी संस्थेच्या मेलवर तसेच उच्च शिक्षण विभागाकडे मेलद्वारे तक्रार अर्ज दाखल करीत असल्याचे स्टेटस ठेवून मध्यस्थांमार्फत पैसे मागितले जात असल्याचेही फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी 5ही आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 385 अन्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास महिला पोलीस फौजदार भट्टे ह्या करीत आहेत.